स्वप्नात पाहिले जे ते रूप हेच होते, रावांचं नाव आज सर्वांसमोर घेते. जन्मात एक झाली ही प्रीत भेट देवा, राव मला सात जन्मी तुमचीच पत्नी ठेवा. हा लाख मोलाचा ऐवज सारा मी तुमच्या हवाली करते, राव मला नको अजून काही, मी फक्त तुमच्यावर मरते. उंच मनोरे नव्या जगाचे, रावांमुळे भेटले मला हे दिवस सुखाचे. संसाराची सुरुवात सर्वांच्या आशीर्वादानं करेन, रावांचे मी आजपासून सर्व ऐकेन. गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची सून, रावांचे नाव घेते यांची मी सून. सासरे आहेत प्रेमळ, सासूबाई आहेत दयाळू, रावांचे नाव घेते आहे खूप मायाळू. आंबेवनात कोकिळा गाते गोड, रावांचे नाव घेते वहिनी वाट माझी सोड. गुलाबाचे फूल गणपती बाप्पाला वाहिले, रावांसाठी गाव पाहिले. श्रीमंत असो वा गरीब असो, स्त्रियांना आवडते माहेर, रावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर. गणपती बाप्पाचे चरण स्पर्श करते, खाली वाकून रावांचे नाव घेते, सर्वांना मान राखून. नव्या नवरीचा आज उतरला साज, खऱ्या अर्थाने गृहिणी रावांची झाले आज. पैठणी साडी आहे महाराष्ट्राची शान, रावांचे नाव घेताना मला वाटते अभिमान. प्रेम काय आहे हे माहीत नव्हते मला, ते खूप सुंदर आहे हे रावांमुळे कळले मला. कस्तुरीचा जन्म सुगंधाकरिता, माझे जीवन अर्पण रावांकरिता. आषाढी कार्तिकी पंढरपूरची वारी, रावांचं नाव घेते रामकृष्ण हरी. मुंबईला म्हणतात स्वप्नांची नगरी, मी खुश आहे कारण मी पडली रावांच्या पदरी. तुमच्या सर्वांच्या साक्षीने घेतला हातात हात, रावांची लागली मला सात जन्मांसाठी साथ. वडिलांची छाया आईची माया, रावांच्या सुखासाठी झिजवते काया. युक्ती आणि शक्तीची पुण्याई इथे मोठी, रावांचे नाव घेते छत्रपती शिवरायांचे नाव नेहमी आमच्या ओठी.